आणि पार्लमेंट वगैरे बघून आता आम्ही हॉटेलवर पोहोचलो. ते हॉटेलवर पोहोचल्याबरोबर बघा किती छान असं आमचं स्वागत झालं.
काय झालं म्हणता इथं प्रॉब्लेम?
हो. ख्रिसमस.
इथे आलो तर इथे खूप छान असं ख्रिसमसचं डेकोरेशन सुरू होतं, कारण की दु दुसऱ्या दिवशी ख्रिसमस होता, त्यामुळे खूप छान त्यांनी असं डेकोरेशन करून ठेवलं होतं.
ख्रिसमस तर छान आहे डेकोरेशन केलेलं.
प्रवास करून खूप थकल्यासारखं होत होतं, म्हणून थोडा चहा घेतला, कारण की चहा घेतल्यावर लगेच मूड फ्रेश होतो. आणि बघा आता आम्ही आलो रूममध्ये. तर बघा आमची रूम कशी आहे. अशी खूप छान असं वातावरण वाटत होतं इथलं, शांत एकदम. आणि रूमचा व्ह्यू पण खूप छान होता. तर आता आम्ही आलो इथे, प्रोग्राम होता खाली. तर इथे खूप इथे पण ख्रिसमसचं खूप छान असं डेकोरेशन केलेलं होतं, कारण की त्या दिवशी ख्रिसमस होता आणि खूप मस्त डेकोरेशन केलेलं होतं ख्रिसमसचं लहान मुलांसाठी. तर माझ्या बाळांनी पण खूप इथे एन्जॉय केला, छानपैकी फोटोज वगैरे काढले. आणि बघा तुम्ही किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे ख्रिसमसचं. गिफ्ट ठेवले होते आणि सँटा क्लॉज वगैरे खूप छान असं डेकोरेट केलेलं होतं. आणि नंतर मग प्रोग्राम झाल्यानंतर आम्हाला खूप भूक लागली होती, तर इथे आम्ही आय आम्ही आईस्क्रीम खाल्ली आणि आईस्क्रीम पण खूप टेस्टी होती, ते तर तुम्हाला दिसतच आहे माझ्या बाळाच्या चेहऱ्यावरून. आणि आईस्क्रीम खाल्ल्यानंतर मग मस्तपैकी असं जेवण केलं. आणि जेवणानंतर पण परत दुसरा प्रोग्राम होता आणि जेवण पण खूप छान असं टेस्टी होतं इथलं. आणि नंतर मग इथे आम्ही बाहेर आलो. इथे पण बघा किती छान असा व्ह्यू आहे.
आणि आता बघा प्रोग्राम सुरू झालेला आहे. तर वेगवेगळ्या प्रकारचे असे इथे डान्स केले होते सर्वांनी आणि डान्स पण खूप असे क्रिएटिव्ह होते, बघण्यासारखे होते आणि त्या डान्समधून पण खूप काही असं शिकण्यासारखं होतं. तर खूप छान असे डान्स झाले आणि प्रोग्राम पण खूप छान झालेला आहे हा. मग असेच काही डान्सनंतर छोटे मोठे प्रोग्राम झाले, काही अवॉर्ड डिस्ट्रीब्युशन होतं आणि असाच मग हा प्रोग्राम पार पडला.
और अवार्ड्स की ओर आगे बढ़ते हैं. It is the Branch Moments Awards Premium Product Sales and stage पर बुलाना चाहूंगा ललित रानी साहब, Chief Sales Officer, Regional Sales Manager Keshav Vispute साहब and Branch Manager Deepak Chandak.
आणि नंतर मग
तुम्हारे काबिल है प्यार छुपा है खत में इतना, जितने सागर में मोती, लबे तू जाबे है तक में, लबे ला में लगी है.
आणि नंतर मग मस्तपैकी असं जेवण केलं. जेवणामध्ये आम्ही चिकन, रोटी, पापड घेतलं होतं आणि खूप छान असं जेवण केलं. आणि असा होता आमचा आजचा दिवस.